आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
ही दर दोन वर्षांनी आयोजित होणारे स्थापत्य दोन हजार पंचवीस हे प्रदर्शन यावर्षी आयोजित केलेलं आहे. दिनांक एकवीस, बावीस, तेवीस फेब्रुवारी सकाळी दहा ते रात्री दहा हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं आहे. बांधकाम व अंतर्गत सजावट अशा विषयाचे प्रदर्शन असून यावर्षी सत्तर एक स्टॉल्स या प्रदर्शनामध्ये आपल्यासाठी उपलब्ध आहेत. विविध बांधकामाचे तंत्रज्ञान, विविध बांधकामाचे लॉजिक्स, काय नवीन बाजारामध्ये डेव्हलपमेंट होते कन्स्ट्रक्शन इंडस्ट्री संबंधित, त्या बाबतीतची सरी सर्व परिपूर्ण माहिती आपल्या सोलापूरकरांना मिळावी यासाठी हा स्थापत्य प्रदर्शन दोन हजार पंचवीस याचं आयोजन केलेलं आहे.
भविष्यात बांधकाम करताना ज्या अडचणी आहेत त्या त्या अडचणी आमचे association of consulting civil engineers परिवारातील सर्व सदस्य आपणास मदत करतील आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करीन. मी पुन्हा एकदा सोलापूरकरांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या प्रदर्शनास अवश्य भेट द्यावी. फेब्रुवारी एकवीस, बावीस, तेवीस महापालिकेच्या समोरील नॉर्थकोट मैदानावरती या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं असून सकाळी दहा ते रात्री दहापर्यंत हे प्रदर्शन पाहण्यास सर्वांना खुलं आहे. जे काय सोलापूरमधील टेक्निकल लोक आहेत किंवा स्टुडंट्स आहेत त्यांना फ्री पास आम्ही देण्याची व्यवस्था केलेली आहे. तर मी सर्व विद्यार्थ्यांना पण या निमित्तानं आवाहन करतो की त्यांनी प्रदर्शन येण्यास यावं, प्रदर्शन पाहावं व आपल्या ज्ञानामध्ये भर त्याची पाडून घ्यावी, असं मी असोसिएशनतर्फे आवाहन करतो. धन्यवाद.
कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर या संस्थेचा सचिव इंजिनियर मनोहर लोमटे आहे. तर दरवर्षी दर दोन वर्षांनी आमच्या संस्थेतर्फे आम्ही स्थापत्य प्रदर्शन आयोजित करत असतो. यंदाही आम्ही एकवीस, बावीस व तेवीस फेब्रुवारी रोजी स्थापत्य दोन हजार पंचवीस आयोजित केलेलं आहे. तर मी सर्व सोलापूरकरांना अशी विनंती करतो की त्यांनी ज्यांचं बांधकाम चालू आहे, ज्यांना बांधकाम करायचं आहे किंवा ज्या काही नवीन टेक्नॉलॉजी आहेत त्यांना माहिती हवी आहे, त्यांनी निश्चितच या आमच्या स्थापत्य प्रदर्शनाला भेट देऊन त्यांनी पूर्ण माहिती घ्यावी आणि सगळ्या स्टॉलच्या म्हणजे स्टॉलधारकाकडून सगळी माहिती आपल्याला मिळेलच आणि तशीच पूर्ण त्या पद्धतीनं आपल्या बांधकामामध्ये उपयोग करता येईल असं मी सगळ्यांना विनंती करतो.